Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.
जे आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये आणि कशा पद्धतीने आपला एक खूप मोठा टक्का वोट्सचा पर्सेंटेज कसं सत्तेपासून आपण लांब ठेवतोय त्यांना. आणि म्हणून मला वाटतं हे पॉलिटिक्स नाही. जी लोकं पॉलिटिक्समध्ये आहेत त्यांनी तरी पॉलिटिक्स करावं. मी तर पॉलिटिशियन नाही आहे. माझ्याकडनं एक्सपेक्ट करण्याऐवजी जी लोकं राजकारण करतायत त्यांनी खरं राजकारण करावं. BJP असो, काँग्रेस असो, कोणी असो, राजकारण करताना कोणीही तुमचा कायमचा शत्रू नाही आणि कोणी तुमचा कायमचा मित्र नाही. अशा पद्धतीने तुम्ही कुणाचा तरी हात धरून तुमची माणसं सत्तेमध्ये पाठवणं गरजेचं आहे, पण तुम्ही तुमची मतं कुजवताय, तुम्ही तुमची मतं निष्क्रिय करताय. तुमचा एवढा मोठा समाज तुमच्यावर विश्वास ठेवतोय, तुमच्या मागे येतोय, तुम्ही त्या लोकांसोबत धोकेबाजी करताय, त्यांची मतं अक्षरशः तुम्ही या सत्तेपासून लांब ठेवण्याचं काम करताय. आणि म्हणून मी जर राजकारणामध्ये आलो तर आधी माझा बेस हा सोशल मुवमेंटचा असेल, इकॉनॉमिकल मुवमेंटचा असेल. कारण आज ज्या पद्धतीने राजकारण बघतोय, मी अजित पवारांचं एक स्टेटमेंट ऐकलं की राजकारणात येण्या अगोदर आम्ही 30 वर्ष सहकार विभागात घालवलेलं आहे आणि म्हणून त्यांची इकॉनॉमी आहे, त्यांची अर्थव्यवस्था आहे, त्यांचा वोटर हा साखर कारखाने, शैक्षणिक व्यवस्था याच्यामध्ये बांधलेला आहे. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही सरळ उठतोय, बाबासाहेबांचं नाव घेतोय आणि बाबासाहेबांच्या नावावर आम्ही वोट्स मागतोय. आणि म्हणून आम्हाला आमची अर्थव्यवस्था उभी केली पाहिजे, शैक्षणिक व्यवस्था उभी केली पाहिजे, सामाजिक व्यवस्था उभी केली पाहिजे आणि त्यानंतर मग आम्हाला राजकारण केलं पाहिजे. ज्या पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या प्रिॲम्बलमध्ये लिहिलं आहे justice, social, economical and political, आम्हाला आधी सामाजिक न्याय मिळवावा लागेल, आर्थिक न्याय मिळवावा लागेल आणि मग राजकीय न्यायाकडे वळावं लागेल.
सम्राट.
आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.